एक सविस्तर बातमी पाहूयात. Latur जिल्ह्यातले चाळीस हजार शेतकरी हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी प्रतीक्षित आहेत. सरकारच्या हमीभाव केंद्रांची मुदत संपून चार दिवस उलटलेत, मात्र शेतकऱ्यांना अजूनही सरकारनं हमीभाव योजनेला मुदत वाढवून द्यावी अशीच अपेक्षा शेतकऱ्यांकडून केली जाते. शेतकऱ्यांकडून हमीभाव आणि बाजारभाव यांच्यामधील फरक काढून सरकारने भावांतर योजना राबवावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. आणि या सगळ्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
शेतकरी म्हणलं की दुःख आणि दारिद्र्य हे त्याच्या पाचवीला पुजलेलं. कधी आसमानी संकट तर कधी सुलतानी संकटाला सामना करत शेतकरी आपली शेती जगवतो. मात्र ही शेती करत असताना बाजार भाव सुद्धा कवडीमोल मिळत असल्यानं शेतकरी आता चिंतेत आहे. शेतकरी आता चिंताग्रस्त झालेला आहे. Latur जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर चार लाख हेक्टरवरती सोयाबीनची शेतकऱ्यांनी यावर्षी पेरणी केली होती. जवळपास यावर्षी शेतकऱ्यांना सोयाबीनला हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका सरकारकडून मिळाला होता. मात्र Latur जिल्ह्यामधले चार चाळीस हजार शेतकरी जे आहेत अजून सुद्धा या नाफेडच्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे होते आणि प्रतीक्षेत होते की आपण करे नोंदणी केलेली जी नाफेडकडे आहे त्यामार्फत आता सोयाबीनची खरेदी व्हावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र आता नाफेडचे खरेदी केंद्र बंद होऊन चार दिवस उलटत आहेत, मात्र तरीही सरकारकडनं या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे आता Latur जिल्ह्यातले शेतकरी जे आहेत आता चिंतेमध्ये आहेत आणि शेतकरी जे आहेत आता खुल्या बाजारामध्ये आपलं सोयाबीन घेऊन येत एक येत आहेत आणि कवडीमोल भावानं म्हणजेच अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये भावानं जे आहे ते सोयाबीन विकतायत. माझ्यासोबत हे काही शेतकरी आहेत, आपण पाहू शकता. मला सांगा कोणतं गाव आहे तुमचं आणि तुम्ही ज्यावेळेस नाफेडकडे खरे नोंदणी केला होता किती दिवस तुम्ही तिथं थांबला होतात आणि काय तिथं झालं?
माझं गाव चाकूर आहे. मी कमीत कमी चार दिवस तिथं थांबलोय. तारीख संपली, महागारी काय करावं तिथं? चार दिवस गाडीवाला तर थांबू शकत नाही, त्याला दिवसाला हजार रुपये द्यावे लागते. चार दिवस थांबून काय करायचं? तू परत इकडं Latur बाजारमध्ये आलो, इथं आणल्यानंतर इथं भाव चार हजारच्या मध्ये आहे, बेभाव, कवडी मोल भाव झाला. काय करायचं आम्ही शेतकरी माणसाने? किती दिवस सहन करायचं? सरकारला तर जाग येत नाही, म्हणून इथं आलो. इथं आलो तरी बी व्यापारी वर्ग भाव कमीच मागते. मग पर्याय काय करायचं शेतकऱ्यानं? आत्मा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. सरकारला जाग कधी येणार आहे तुम्हीच सांगा तुमच्या मार्फत. ही सरकारपर्यंत गोष्ट जायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा.
काय किती आणले सोयाबीन तुम्ही बाजारात?
सोयाबीन पन्नास कट्टे.
बरं, काय नाफेडकडे नोंदणी वगैरे केली होती का? काय हा
नोंदणी केली नाही मी, कारण अठ्ठेचाळीसशे ब्या ब्याण्णव रुपये भाव होता सरकारचा, पण त्याच्यात खर्चाच उलाला तीनशे आणि चारशे रुपये आणि त्याच्यात पुन्हा चाळीस पन्नास क्विंटल मागं सात पाच ते सात क्विंटल रिटर्न माल येऊ लागला. मग त्याच्यात काय राहू लागले? पंच्याऐंशी शेहेचाळीसशे हा भाव पडला आणि पुन्हा त्याच्यात अं, मात्र आलेलं माघारी ती कुठं चाललं? म्हणजे ही बाजार भावात आणि त्याच्यात काय फरक पडला? काहीच फरक पडणार, शे दोनशेचा रुपये फरक पडला. आणि आठ आठ दिवस रांगेत थांबलाले शेतकरी. आता त्या अंबाजोगाईला माझी जमीन तिकडे आहे शहराला, तालुका रेणापूर, तर तिथं सेलू आंबा म्हणून एक गाव आहे, तिथं तर दहा किलोमीटर लाईन होती अं, फेडरेशनला. मग इतके दिवस कसं शेतकरी थांबवले?
नक्कीच एकूण जर पाहिलं तर Latur जिल्ह्यामध्ये आता हमी भाव आणि बाजारभाव यामधला जो फरक आहे तो फरक सरकारनं आता शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती जमा करावा आणि भावांतर योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी लागू करावी अशी मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळं सरकार आता या शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडं नेमकं कसं पाहतंय हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.